छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या स्मृतीस वंदन करून 25 ठाणे लोकसभा मतदारसंघातील या प्रचारसभेला उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, त्याचबरोबर आमचे राज्यसभेचे खासदार आणि काँग्रेसचे नेते आदरणीय कुमार केतकर साहेब, आमचे सन्माननीय ज्यांचं आता भाषण झालं ते आमचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते जितेंद्र आव्हाड साहेब, त्याचबरोबर विक्रांतजी चव्हाण, सुहास देसाई, विजय कदम, नरेशजी मणेरा, त्याचबरोबर रेखाताई खोपकर, प्रियांका जोशी आणि सर्व सन्मान्य व्यासपीठ आणि समोर बसलेले सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, आप, धर्मराज्य पक्ष, RPI आणि सर्व निष्ठावंत कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं गेले 2 महिन्यापासून या ठिकाणी इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व जाहीर सभा असतील, काल मला वाटतं कोपरी मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी सभा झाली, त्यानंतर आज या ठिकाणी सभा संपन्न होते. मी एकच सांगेल, ही लढाई मला वाटतं राजन विचारेची नाही आहे, जितेंद्र आव्हाडांची नाही आहे, उद्धव साहेबांची नाही आहे किंवा पवार साहेबांची नाही किंवा राहुल गांधींची नाही. ही इथे बसलेल्या सर्व आपल्या सर्वांची लढाई आहे. आणि म्हणून तुम्ही माझ्याबरोबर दिवस रात्र सर्व पक्षाचे कार्यकर्ते उन्हातानातून या ठिकाणी प्रचार करत असता एकजुटीने या संबंध इंडिया महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण या ठिकाणी या सभा असतील किंवा प्रचार सभा असतील या सर्व आपण घेत आहोत. परंतु ही निवडणूक अभी नहीं तो कभी नहीं, आणि म्हणून या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने निष्ठावान आणि गद्दार अशी आपली लढाई आहे. आणि या लढाईमध्ये ही सच्चाईची लढाई आहे. आणि खऱ्या अर्थाने आपल्याला 20 तारखेला या मशाल चिन्हावरती बटन दाबून त्या ठिकाणी आपल्याला या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून मला परत तिसऱ्यांदा या लोकसभेचा खासदार म्हणून आपण मला संधी द्याल असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.